नमस्कार, शुभ सकाळ. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा ब्लॉग आहे शनिवारचा आणि उद्या मला जायचं आहे माझ्या बहिणीकडे आणि त्याचा व्लॉग मला तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे. मी खूप एक्सायटेड आहे की माझ्याकडनं म्हणजे एक छान असा ब्लॉग, काहीतरी वेगळा असा ब्लॉग तुमच्यापर्यंत पोचवायचा आहे, तर त्याचीच थोडीशी तयारी करायची आहे. तर बघा, माझं केकचं जे काही सामान असतं ना ते मी अशा पद्धतीच्या ह्या मोठ्या बॅग्समध्ये ठेवते. या बॅग्स मी आयकियामधनं घेतलेल्या आहेत आणि काहीतरी I think 200 रुपीजच्या या बॅग आहेत आणि खूप छान आणि वॉशेबल बॅग आहेत. आपण मस्तपैकी रफ टफ यूज करू शकतो जेव्हा आपण गावी वगैरे जाणार असतो. आणि बऱ्याच वेळा कसं होतं, जेव्हा ना बऱ्याच वेळा आपण जेव्हा गावी ट्रॅव्हलिंगला जातो, मातीमुळे वगैरे बॅग खराब होते आणि मग धुण्यासाठी वगैरे ना मग आपल्याला खूप विचार करावा लागतो. तर या बॅग्स ना अगदी छान आहेत, म्हणजे प्लास्टिक मटेरियल नाही म्हणता येणार, पण आतून ना त्याला असं म्हणजे भिजलं तरी काही होणार नाही. तुम्ही इझिली मस्त अशा चांगल्या घासून पण धुवू शकता आणि खरंच मस्त आहे. जर तुम्हाला घ्यायच्या असेल ना तर तुम्ही नक्की एकदा आयकियाला व्हिजिट केलात ना तर या बॅग परचेस करा. आणि याच्यामध्ये खूप सामान असं राहतं आणि ट्रॅव्हलिंगला वगैरे तिथे लेबल म्हणजे पण आहे, तुम्ही व्यवस्थित तुमचं नाव वगैरे पण लिहू शकता. तर काही गोष्टी मला ज्या पाहिजे आहेत त्या मी काढून घेतल्या. तर मी जाणार आहे, बड्डे आहे म्हणून जाणार आहे. तर इथे बघा थोड्या गोष्टी मी काढल्या आहेत, तर याच्यामध्ये मी घेतल्या आहेत कारण मला तिथे केक पण बनवायचा आहे. तर केक बनवण्यासाठी थोडंसं सामान घेतलं, म्हणजे याच्या पायपिंग बॅग्स आहेत ज्याच्यामध्ये क्रीम वगैरे आपण फेटून केकवर अप्लाय करतो तर त्या आहेत, थोडंसं स्ट्रॉ आहेत, त्याच्यानंतर नाईफ घेतली आहे केक कटिंगसाठीच्या. मला थोडेसे चॉकलेट्स वगैरे पण बनवायचे आहेत तर त्याची थोडीशी तयारी करते मी. टूथपिक पण मी घेऊन जाणार आहे कारण केक बेक झाला की नाही हे बघण्यासाठी, आणि लागतात एमर्जन्सीला कधीही काहीही लागतं, कारण आम्हाला थोडासा 2 टायरचा केक वगैरे करायचा होता तर त्याचा थोडासा विचार चाललेला, म्हणून या सगळ्या घ्यायच्या होत्या गोष्टी. तसं माझ्या बहिणीच्या घरी ह्या गोष्टी आहेत, ती पण केक बनवते मी पण तिने पण कसं केलं ना, मी तिला एकदाच जाऊन सगळ्या गोष्टी समजवल्या. मी थोडंसं जे जे माझ्याकडे सुरुवातीला मी जे जे सामान घेतलेलं ना त्यातलं माझ्याकडचं काही सामान मी तिला दिलेलं आणि तिने पण ते मनावर घेऊन ती केक शिकली. आणि ती आत्ता ना जेव्हा जेव्हा तिच्या घरी कोणाकोणाचे ज्यांचे ज्यांचे बर्थडे असतात ना ती स्वतःच घरी केक बनवते. मी मैत्रिणींनो तुम्हाला पण बऱ्याच वेळा हेच सांगत असते की तुम्ही प्रयत्न करा, प्रयत्न केल्याशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही. आपल्याला एफोर्ट्स घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण पहिल्या वेळेस एकदा करू आपल्याला नाही जमणार, दोनदा करू तर नाही जमणार, पण तिसऱ्या वेळेस नक्की जमेल. काम करताना पण असंच आहे, ज्या गोष्टी आपण मॅनेज करायच्या असतात किंवा आपल्याला एक स्ट्रीम लाईनमध्ये यायचं असतं ना तेव्हा त्याच्यासाठी एफोर्ट्स घेणं, मेहनत करणं खूप गरजेचं आहे. हळूहळू करून कुठल्याही गोष्टीची सुरुवात करा, कारण मी देखील या सगळ्या गोष्टीमध्ये एवढी काही खूप पारंगत म्हणता येणार म्हणजे एवढी काही मी नव्हती. लग्न झाल्यानंतर जशा जबाबदाऱ्या पडत गेल्या, जशा गोष्टी होत गेल्या तशा तशा त्याच्यातनं मार्ग काढण्यासाठी मी स्वतःला खूप चेंज करून घेतलं. प्रत्येक वेळेस माझ्याकडनं होणार नाही, होणार नाही, मी कसं करू या गोष्टीचा विचार करून करून त्या गोष्टीचा आपल्याला स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा मी पण नेहमी असंच ठरवलं की अरे या गोष्टी आपण कशा करायच्या किंवा कशा पद्धतीने केल्या तर आपल्याला त्याचा उपयोग होईल. फॅमिली मेंबरची कशा पद्धतीने मदत घ्यावी की त्यांना पण खूप असं वाटणार नाही की खूप काम माझ्यावरती पडतं आहे आणि ही काहीच काम करत नाही. तर त्या सगळ्या गोष्टी आपल्या हातात असतात, आपण कशा पद्धतीने मॅनेज करत असतो. तर इथे मी आता थोडेसे कलर तिच्यासाठी घेऊन जाते. तर तिच्याकडे कलर्स असतील पण मी हे कलर्स नेते, म्हणजे मी तिच्यासाठी ठेवून येईन, म्हणजे तिला नेक्स्ट टाईम वगैरे यूज होतील, तिला पण केक वगैरे बनवताना. तर माझ्याकडे जे काही ऑइल बेस थोडेसे कलर होते किंवा नॉर्मल कलर होते किंवा आपण चॉकलेट्स वगैरे बनवताना ऑइल बेस कलर वगैरे यूज करतो. चॉकलेट्सबद्दलचे पण मला खूप सारे कमेंट्स येत आहेत. जेव्हा आता मी शॉर्ट व्हिडिओमध्ये छोटे छोटे चॉकलेट्सचे व्लॉग पोस्ट करते, तर ॲक्च्युली डिटेल्स चॉकलेटचे व्हिडिओ ना बरेच आपल्या चॅनलवर आहेत किंवा या चॉकलेट मेकिंगबद्दलचे किंवा चॉकलेट बिझनेसबद्दलचे पण आपल्या चॅनलवर मी बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्हाला प्लेलिस्टमध्ये बघायला मिळतील आणि आपल्या चॅनलवर पण ते अवेलेबल आहेत. तुम्ही तिथे जाऊन सगळ्या गोष्टी चेकआउट करू शकता. आता ह्या तर सगळ्या गोष्टींची तयारी तर होते, पण मनामध्ये पण मी खूप म्हणजे अशी एक्साइटमेंट आहे मला, कारण बऱ्याच वर्षानंतर म्हणजे खूप महिन्यानंतर मी पण भेटणार आहे आणि असं एखादं फॅमिली गेट टुगेदर मी म्हणजे अटेंड करणार आहे. तर खूप छान वाटतं जेव्हा आपण असा वेळात वेळ काढून कुठेतरी जातो, चार लोकांमध्ये भेटतो आणि आपल्या माणसांना भेटतो आणि खूप मजा वाटते, खूप छान वाटतं आणि खूप एक्सायटेड होती मी या सगळ्यासाठी. आणि त्याच्यापेक्षा जास्त एक्सायटेड म्हणजे मला थोडासा असा वेगळा व्लॉग पण तुमच्यापर्यंत शेअर करता येईल, माझ्या फॅमिलीची थोडीशी तुमच्याबरोबर ओळख करून देता येईल, या गोष्टीचं मला कुठेतरी थोडंसं एक छान वाटतंय. तर मी ना चॉकलेट्स बनवलेले, तर मी म्हटलं भाऊजींचा आमच्या 50वा वाढदिवस होता, तर मी म्हटलं जाताना थोडेसे चॉकलेट्स आपण घेऊन जाऊ. आणि कुठलंही सेलिब्रेशन असलं ना की चॉकलेट्स, केक हे मस्ट असतंच असतं, म्हणजे ते त्याच्याशिवाय आपण इनकम्प्लीट म्हणू शकतो सेलिब्रेशन. आणि चॉकलेट हे बेस्ट ऑप्शन असतो, म्हणजे आपल्याला तो पटकन होणारा असतो. म्हणजे घरी आता मी बनवते म्हणून मी तो पटकन देखील बनवते आणि मला पाहिजे तसं त्याला छान असं गिफ्ट रॅपिंग किंवा गिफ्ट पॅकिंग पण मी करू शकते. म्हणजे तुम्ही पण हे जर ठरवलं ना, म्हणजे हा बिझनेस जर करायचा तर तुम्ही करू शकता. अगदी कमी बजेटमध्ये हा बिझनेस तुम्ही घरच्या घरी चालू करू शकता. जे मागे मी तुम्हाला सजेशन्स विचारलेलं तर त्याच्यामध्ये माझा सर्वात पहिला विचार आहे ना की चॉकलेट मेकिंगपासून चालू करायचं, पण मी थोडीशी अजूनही मला मी केलं सुरू करणारच आहे सुरू. मी विचार करते मे एंडिंगच्या लास्ट वीकपासून ते सुरू करावं.
आणि जेव्हा जेव्हा मी करेन ना, तर मी सुरुवातच चॉकलेट मेकिंगपासून करेन, काही बेसिक गोष्टीत, कारण चॉकलेटचं डेकोरेशन तुम्ही केकमध्ये वापरू शकता किंवा तुमचे इतर काही पण गोष्टींमध्ये तुम्ही ॲड करू शकता. आपल्या घरामध्ये किंवा फॅमिलीसाठी, मित्रपरिवारामध्ये कोणालाही काही गिफ्ट द्यायचं असेल त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे हॅम्पर्स कस्टमाइज करू शकता. तुमच्या स्वतःच्या आवडीनुसार किंवा समोरच्याची आवड निवड बघून तुम्ही त्या गोष्टी सगळ्या मॅनेज करू शकता आणि खूप छान असं गिफ्ट हॅम्पर आपण आपल्या हाताने बनवून देऊ शकतो. तर माझा असा विचार चालला आहे की चॉकलेट मेकिंग विथ म्हणजे त्याचं तुम्ही कसं बिझनेसमध्ये रूपांतर करू शकता आणि त्यापासून तुम्ही कशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचे हॅम्पर तयार करू शकता ना, असा माझा क्लासेस घेण्याचा विचार आहे. पण मला ते कसं जमतंय, कसं एक्झिक्यूट करायचं त्याच्यावरती माझा थोडासा विचार चालला आहे आणि लवकरात लवकर मला देखील ते तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे आणि लवकरात लवकर त्याचबरोबर त्याची फीज वगैरे या सगळ्या गोष्टी मला कशा कमीत कमीमध्ये तुमच्यापर्यंत शेअर करता येतील, किंवा मग मी विचार करते एखाद्या व्लॉगमधनंच आपण एक सिरीज चालू करून त्याच्यामार्फत त्या तुमच्यापर्यंत पोचवाव्या, अशा सगळ्या साईडने सगळ्या गोष्टीचा माझा विचार चालू आहे. जसं जमेल तसं लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी म्हणजे अपडेट पण करेन. तर आता माझी चॉकलेट्स बनवून झालेत आणि जवळपास 60 एक चॉकलेट्स झालेले. मी याच्यामध्ये फक्त बॉक्समध्ये जे काही बसतील तेवढे, म्हणजे जवळपास 50 एक चॉकलेट मी फक्त घेऊन चालले. 10 चॉकलेट्स मी असेच ठेवलेले आहे. आता थोडीशी माझी रुटीनची जी कामं असतात ती पण मला करून घ्यायची आहेत. त्याआधी ना तुमच्याबरोबर हे कॉफी बीटर जे आहे ते मला शेअर करायचं आहे. म्हणजे मला 2-3 व्हिडिओ मागे एकाच ताईंची कमेंट आलेली की ताई हे कॉफी बीटरबद्दल दाखव किंवा ह्याच्याबद्दल सांग म्हणून. तर हे कॉफी बीटर मी ऑफलाईन घेतलेलं आहे आयकियामधनं आणि आता ऑनलाईनला 150-200 रुपयापर्यंत इझिली अवेलेबल आहे. प्रोडक्ट मी व्हिडिओमध्ये टॅग करेन, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तिथून जाऊन परचेस करू शकता आणि लिंक पण मी देईन. अगदी छान आहे बघा, याच्यामध्ये 2 सेलने हा ऑपरेट होतो. एका साईडला 2 सेल आहेत, ते तुम्ही आतमध्ये टाकायचे आणि ही not me just hang करण्यासाठी त्याच्यामध्ये तो रिबीन कापून मी लावलेली आहे आणि अशा पद्धतीचं आहे. खाली त्याच्या खाली 2 बटन्स असतात की ज्याच्याने तुम्ही ते ऑन आणि बंद अशा पद्धतीने करू शकता. आणि तुम्हाला जेव्हा कॉफी बनवायची असेल तेव्हा तुम्ही थोडीशी कॉफी पेल्यामध्ये जे काही तुमचा मग असेल त्याच्यामध्ये थोडीशी कॉफी, थोडंसं गरम पाणी आणि किंचितशी साखर टाकून ते छान असं फेटून घ्यायचं. जर तुम्ही गरम पाणी टाकलं तर त्याचा जो फेस येतो कॉफीचा फेटल्यानंतरचा तो खूप अगदी छान येतो. थंड पाण्यात तेवढा चांगला येत नाही. म्हणजे माझ्या याच्याप्रमाणे तर मी गरम पाणीच वापरते आणि गरम पाण्यात तो खूप छान असा येतो आणि हा प्रोडक्ट खरंच खूप चांगला आहे. तुम्ही जेव्हा आपल्याला कोल्ड कॉफी प्यायची असते किंवा अजून छोटं छोटंसं काहीसं फेटायचं असतं किंवा आपल्याला काही मिल्कशेक वगैरे आपण करतो त्याच्यासाठी जर तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींसाठी काही हवा असेल ना तर हा प्रोडक्ट चांगला आहे. आणि हा मी आता बघा तुम्हाला जवळून दाखवलेला आहे, जी तुमची 2-3 दिवसापासून म्हणजे 2-3 वेळा तरी मला ही कमेंट आलेली आणि याच्याबद्दलचा डिटेल पण माहिती मी याच्या आधी पण एका दोन व्लॉगमध्ये मी शेअर केलेली आहे.
उद्या संडे असल्यामुळे माझा पूर्ण दिवस तिथेच जाणार आहे. तर थोडीशी जी बेसिक कामं असतात, जी माझी शनिवारची वगैरे असतात ना, ती करून घेते. तर माझं जे डिशवॉश आहे आणि हँडवॉश ते दोन्ही संपलेलं, तर त्याच्यासाठी बघा मी ग्लास जार असे वापरते. आणि हे ग्लास जार ना खूप छान आहे. जे प्लास्टिकचे आपण घेतो ना, तर त्याचा ना थोड्या दिवसांनी त्याचा ना कलर, जेव्हा आपण ते क्लीन करून करून ना त्याचा ना कलर एकदम प्लास्टिक थोडंसं डल होत जातं. पण हे काचेचे ऑप्शन खूप चांगले आहेत. थोडेसे हाताळायला थोडासा प्रॉब्लेम वाटतो, काचेचे प्रोडक्ट्स भीती वाटते, तर मला पण पहिलं वाटत होती, पण आता यूज टू झाली आहे. आणि मी काय केले ते ना एका साईडला राहतील, म्हणजे एका साईडलाच राहतील ना अशा पद्धतीने विचार करूनच ते घेतले. आणि कुठे ठेवायचं तो थोडासा विचार करून आपण गोष्टी घेतल्या ना काचेच्या तर व्यवस्थित राहतात. आणि हे काही मी खूप जास्त महाग नव्हते घेतले, I think 69 रुपीजला एक अशा पद्धतीने घेतलेला. लिक्विड मी जे आणलेलं ना डीमार्टमधनं ते जवळपास 4 ते 5 महिने मला गेलेलं आहे. म्हणजे जी मोठं पॅकेट मी आणलेलं विम बार लिक्विडचं ते 5-1 महिने तर जास्तच गेलं आहे मला. आणि ते आता मला मी म्हटलं पावसाच्या आधी जे काही सामान भरेन ना तेव्हा मग परत एक मोठं पॅकेट आणेन, कारण डीमार्टमध्ये जाणं माझं 6 महिन्यातून एकदाच वगैरे होतं, कारण आम्हाला डीमार्ट जवळ नसल्यामुळे ते काही जाणं होत नाही. आणि जे हँडवॉश असतात ते पण मी बाय वन गेट वनमध्येच डीमार्टमधनं घेते आणि याच कंपनीचे घेते, म्हणजे हे जे गोदरेजचे आहे ना तेच घेते. आणि ते थोडंसं मी कमी यूज करते, कारण तेवढं काही जास्त ते वापरणं होत नाही, कारण आम्ही दोघे पण जास्त काही दिवसभर घरात नसल्यामुळे ते वापरणं कमी होतं. आणि थोड्या दिवसानंतर ना त्याला जास्त दिवस राहिलं ना की स्मेल यायला चालू होतो, त्याच्यामुळे मग मी ते कमीच यूज करते, म्हणजे कमी भरून ठेवते भांड्यामध्ये.
तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण आज शनिवार आहे आणि उद्या मला थोडंसं लवकर जायचं आहे. तो व्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर करेन. हा व्हिडिओ मला जसं जमेल तसं पहिला किंवा मग नंतर असा पोस्ट होईल किंवा मागे पुढे पोस्ट होईल, मला कधी एक्झॅक्टली माहिती नाही. मला जसं जमेल तसं पोस्ट करेन. बघू, जिथे मी चालली आहे तिकडचा जर पहिला व्लॉग मला तो जमला तर मी तो शूट करेन आणि तो अपलोड करेन तुमच्याबरोबर, आणि हा व्लॉग मग मी नंतर अपलोड करेन. तर आजचा व्लॉग म्हणूनच शॉर्ट अँड सिम्पल ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण आज सॅटर्डे म्हटलं की माझी बाकीची पण कामं असतात आणि त्याचबरोबर माझं थोडंसं हे जे काही प्रिपरेशन आहे, जे मला उद्यासाठी जायचं आहे त्या पण गोष्टी आहेत, घरातलं पण सगळं आवरून ठेवायचं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला आवडला असेल आशा करते. उद्या एका छानशा व्लॉगमध्ये भेटते, तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth, bye bye and take care.